नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज एक नवीन recipe घेऊन आलेले आहे आणि ही recipe एकदम लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्याला आवडेल आणि एकदम घरच्या साहित्यामध्ये एकदम महागाची वस्तू कमी साहित्यात बनवून कशी तयार होती बघा. चला पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, हे recipe बनवण्यासाठी एक टमाटर कट करून घेतलेला आहे, दोन शिमला मिरची, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. हे बघा, उरलेलं पीठ आहे तर त्या पिठाच्या आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या कोणाकडं पण पोळ्या केल्या कधी थोडीफार पीठ उरतं तर असं हमखास तुम्ही जर ही recipe ट्राय केली तर तुम्ही मुद्दामून उरून ठेवशाल असं पीठ, एवढी छान recipe बनवून तयार होती. हे बघा, असं दोन मी पोळ्या लाटणार आहे. तर आता पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि उंड पीठ आहे ना आपलं जे पोळीचं पीठ असतं ना प त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे आणि तेल लावून लाटून घ्यायची पोळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, अशा पद्धतीनं पोळी लाटून झालेली आहे. आता आपलं जे बॉटलचं झाकण असतं ना तर ते घ्यायचं, असं बिसलरीचं कोणत्या पण असं छोट्या आकाराचं झाकण जे असेल त्याचं झाकण घ्यायचं आणि असं गोल गोल राऊंड करून घ्यायचे, कट करून घ्यायचे आपल्याला. आता तुम्हाला समजलंच असेल ना आपण काय बनवणार आहे, नसन समजलं तर पुढं समजेलच. आता हे साईडचं जे काय असेल ना कॉर्नरचं तर ते काढून घ्यायचं, व्यवस्थित काढायचं. हे बघा, हे अशा पद्धतीनं आता हे छोट्या छोट्या पुऱ्याच्या आकारात झालेल्या आहेत ते. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन बोटांना असे धरायचं आणि एका साईडनं आणि दुसऱ्या साईडनं असं दाबायचं. हे बघा, जसं पास्त्याचा मार्केटमधून आपण pasta आणतो ना, सेम तसा आकार दिला जातो. हे बघा, आपल्या घरच्या घरी पास्त्याचा हे तयार होते. बघा, अशा पद्धतीनं सगळ्या याला शेप देऊन घ्यायचा. एकदम सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे बनवायला, एकदम सोपं आणि खायला एकदम टेस्टी आणि शिवाय मुलं एकदम खुश होऊन जातात. आणि घरच्या घरी हेल्दी, बाहेरून आणल्यापेक्षा असा घरच्या घरी हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता बनवून द्यायचा. हे बघा, सगळे असे आपले pasta बनवून तयार झालेले आहे. तर आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे ग गरम व्हायला. थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे ते चुपकलं नाही पाहिजे.
आणि आता हे पाण्याला उकळी येऊ द्यायची थोडीशी, किंवा गरम पाणी झालं तरी बी चालेल. आणि हे सगळे pasta बनवून जे घेतले ना आपण ते त्याला त्यामध्ये टाकून द्यायचे सगळे असे मो पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर मोकळे मोकळे होतात ते. आणि आता त्याला दहा ते बारा मिनटं चांगले उकळून घ्यायचे, म्हणजे चांगले शिजले पाहिजे ते. नव्वद टक्केच्या आसपास शिजले गेले पाहिजे. आणि आपले दहा टक्के जे राहील ते न आपल्यानंतर आपल्याला मसाला तयार करायचा आहे त्यामध्ये शिजून जाते. हे बघा, आता असे शिजले का मग काढून घ्यायचे. एखादी जाळी घ्यायची, त्याच्यामध्ये ओतू शकता किंवा अशा झाऱ्याच्या मदतीनं पण काढू शकता तुम्ही. हे बघा, असं जर तुम्ही मुलांना बनवून दिलं ना तर मुलं खूपच खुश होऊन जातील. हे बघा, आता दुसऱ्या कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे, जिरे चांगले फुलू द्यायचे. मिरची टाकायची, मिरची चांगली तळली का मिरची चांगली तळल्या गेली का मग आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. हे बघा, कांदा बी आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडा कांद्याचा कलर चेंज झाला का शिमला मिरची टाकून द्यायची आणि शिमला मिरची बी एक दोन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. शिमला मिरची परतली त्यानंतर टमाटे टाकायचं, टमाटर पण चांगलं परतून घ्यायचं. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन ब करू शकता तुम्ही. जॉईन केल्यानंतर भरपूर सारे फायदे मिळतात तुम्हाला चॅनलचे. हे बघा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे सॉस टाकलेला आहे, टमाटे सॉस. आता याला चांगलं मिक्स करून प एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. कलर खूप छान येतो टमाटे सॉस टाकल्यामुळं. जर तुमच्याकडं नसन तर तुम्ही याऐवजी हे टाकू शकता, लिंबाचा रस पण टाकू शकतात, खट्टा मिठा स्वाद होतो मस्त. अर्धा चमचा इथं मी सॉरी अर्धा चमचा शेजवान चटणी टाकलेली आहे आणि थोडंसं अर्धा एक कप पाणी, ते गरम पाणी जे होतं ना आपण pasta उकळलेलं तेच पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. मसाला चांगला दोन मिनटं वाफेत शिजू द्यायचा झाकण ठेवून. हे बघा, मसाला चांगला शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये pasta टाकायचा आहे, पण एकदा मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित.
बघा असा मसाल्याचा मस्त वास सुटला पाहिजे आणि मसाला आहे ना असा सेपरेट झाला पाहिजे, तेल सोडलं पाहिजे. हे बघा आता pasta टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि चांगलं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशी ही recipe तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्ही, खूपच छान होते. हे बघा असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक दोन तीन मिनटं होऊ द्यायचं कमी गॅसवर आणि वरून कोथिंबीर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं कारण की पिठामध्ये पण मीठ असतं आपल्या, तर थोडंसं टाकायचं मीठ, लक्षात ठेवा. मिक्स करून घ्यायचं चांगलं. दोन तीन मिनटात परतलं का लगेच तयार होऊन जातं. हे बघा आपला pasta इथं एकदम मस्त तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, बघूनच किती छान वाटतंय, तोंडाला पाणी सुटतंय. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.